श्री.कामेश्वर लिंगाची (अक्की) तांदूळ पूजा संपन्न. शेळगी गणपती कामेश्वर भक्त मंडळाचा उपक्रम. एस एस साबळे वीरशैव ट्रस्ट शिवानुभव मंगल कार्यालयातील ग्रामदैवत सिद्धरामेश्वर स्थापित कामेश्वर लिंगास श्रावण मास समाप्तीनिमित्त शेळगी गणपती कामेश्वर भक्त मंडळाच्या वतीने अक्की अर्थात तांदूळ पूजा भक्तिभावात करण्यात आली. यावेळी काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी, माजी महापौर सौ शोभाताई बनशेट्टी, सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटी अध्यक्ष धर्मराज काडादी, मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळ अध्यक्ष विनायक महेंद्रकर, ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येरटे, ट्रस्टी गौरव जक्कापुरे यांचीही उपस्थिती होती. पहाटे रुद्राभिषेक, सकाळी सहस्त्र बिल्वार्चन, अथर्व शीर्षपठण, गंगा गणपती पूजन व महाआरती करून भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आल्याची माहिती मंदिराचे मुख्य अर्चक पुजारी वेदमूर्ती गजानन विरूपाक्षय्या हिरेमठ यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली.
मी वेदमूर्ती गजानन विरूपाक्ष हिरेमठ. मी श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर स्थापन केलेल्यापैकी अडुसष्ट लिंगापैकी श्री शेळी गणपती कामेश्वर भक्त मंडळ यांच्या वतीने व वीरशैव साबळे ट्रस्ट यांच्या वतीने आणि भक्तगणाच्या वतीने मी इथे आमच्या दुसऱ्या तिसऱ्या पिढीपासून आम्ही प्रधान अर्चक आहे. आणि हा श्रावण समाप्तीचा योग आज पंचावन्न वर्ष झाले. पंचावन्न वर्षापासून अखंडित चालू आहे. आणि सकाळी पहाटे रुद्रपूजा झाली, अथर्वशीर्ष पठण झाला, कुंकुमार्चना झाला, मग त्याच्यानंतर दाम्पत्य पूजन झाले, मग त्याच्यानंतर महाआरती, महाप्रसाद.
शिवानुभव मंगल कार्यालयातील शेळगीचा गणपती आणि ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांनी स्थापलेला चाळीसावा लिंग या ठिकाणी आहे. दरवर्षी या ठिकाणी अतिशय सुंदर अशा पद्धतीचं तांदळाची पूजा आजच्या दिवशी महाराजांच्या माध्यमातून बांधली जाते. याही वर्षी त्या ठिकाणी अतिशय प्रतिवर्षाप्रमाणे तांदूळाची जवळजवळ सात फुटाचं लिंग करून त्या ठिकाणी त्याची महापूजा करण्यात आलेली आहे. गेली सात आठ वर्ष महाराजांच्या निमित्तानं म्हणा या ठिकाणी येऊन दर्शन करून त्याचा आशीर्वाद घेण्याचं भाग्य मला या ठिकाणी महाराजांमुळे मिळत आहे.
महापूजेच्या यशस्वीतेसाठी शांतकुमार बामणे, उमाकांत बेलुरे, बसवराज पाटील, बाळासाहेब कणकी, गंगाधर बिराजदार, अशोक याळगी, महेश स्वामी, विजयकुमार बेंबळगी, विरूपाक्षलिंग स्वामी, शारदाबाई चांगले, राजश्री जेऊरे आदींनी परिश्रम घेतले.